आज आपण एका अशा पुस्तकाच्या जगात खोलवर शिरणार आहोत जे अनेकांच्या नाईट स्टँडवर दिसतं, अनेकांसाठी आयुष्य बदलवणारा अनुभव ठरला आहे. Paulo Coelho यांचं The Alchemist.
हो.
पण आज आपण फक्त कथेचा सारांश नाही पाहणार. आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की एका साध्या मेंढपाळाची ही गोष्ट ती इतकी वैश्विक आणि प्रभावी का ठरते.
हाच तर या पुस्तकाचा खरा चमत्कार आहे. ही फक्त Santiago नावाच्या मुलाची खजिना शोधण्याची गोष्ट नाहीये.
बरोबर.
ही गोष्ट आहे त्या प्रक्रियेची, म्हणजे ज्याला आपण स्वविकास किंवा आत्मशोध म्हणतो. कोएलो यांनी ह्या प्रवासाला एक खूप सुंदर नाव दिलं आहे, पर्सनल लेजंडचा पाठलाग.
चला तर मग याच पर्सनल लेजंडपासून सुरुवात करूया. Santiago एक स्पॅनिश मेंढपाळ. तो आपला सुरक्षित आयुष्य सोडून इजिप्तच्या पिरॅमिड्सकडे जायचं ठरवतो आणि तेही केवळ एका स्वप्नाच्या आधारावर.
हम्म.
इथेच त्याची भेट मेल्किझेडेक नावाच्या एका रहस्यमयी राजाशी होते आणि तो राजा त्याला एक वाक्य सांगतो जे या पुस्तकाचं म्हणजे ओळख चिन्हच बनलं आहे.
जेव्हा तुम्ही मनापासून काहीतरी इच्छिता, तेव्हा संपूर्ण विश्व तुम्हाला मदत करण्यासाठी एकत्र येतं.
अगदी.
आणि ह्याच वाक्यावर अनेकदा चर्चा होते.
हम्म.
म्हणजे वरवर पाहता हे खूप आदर्शवादी वाटतं की नाही? पण यामागे एक खोल मानसशास्त्रीय सत्य दडलेलं आहे.
अच्छा.
विश्व मदत करतं याचा अर्थ असा नाही की जादूने गोष्टी घडतील. याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल पूर्णपणे स्पष्ट आणि अ, कटिबद्ध असता, तेव्हा तुमची जागरूकता वाढते.
बरं.
तुम्हाला अशा संधी दिसायला लागतात.
जे आधी दिसत नव्हते.
बरोबर. जे मार्ग आधी तुमच्या नजरेतही नव्हते. याला मानसशास्त्रात सिलेक्टिव्ह अटेन्शन किंवा कन्फर्मेशन बायसचा एक सकारात्मक वापर म्हणता येईल. तुम्ही जे शोधत असता तेच तुम्हाला दिसू लागतं.
म्हणजे हे वाक्य निष्क्रिय राहून इच्छा करण्याबद्दल नाहीये, तर सक्रिय होऊन जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याबद्दल आहे. पण पण मला एक प्रश्न पडतो.
हं.
विचाराला टॉक्सिक पॉझिटिव्हिटी किंवा अगदीच भाबडेपणा मानतात, कारण प्रत्यक्षात तर खूप अडथळे येतात आणि तेच तर Santiago सोबतही घडतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच लेखक लगेचच त्याला वास्तवाची जाणीव करून देतो. मेल्किझेडेक त्याला फक्त प्रेरणा देत नाही, तो त्याला युरीम आणि थुम्हीम नावाचे दोन दगडही देतो, जे निर्णय घ्यायला मदत करतात.
नाही.
हे एक प्रतीक आहे की सुरुवातीला आपल्याला बाह्य मार्गदर्शनाची गरज असते, पण खरी परीक्षा तेव्हा सुरू होते.
जेव्हा तो आफ्रिकेत पोहोचतो.
हो, जेव्हा तो टँजियर शहरात पोहोचतो आणि पोहोचल्या पोहोचल्या त्याचे सगळे पैसे लुटले जातात.
तो क्षण खूप महत्वाचा आहे. एक स्वप्न पाहणारा तरुण अचानक एका अनोळखी देशात एकटा आणि
आणि पूर्णपणे कंगाल. इथे त्याचं पर्सनल लेजंड आणि विश्वासाच्या मदतीवरचा विश्वास डळमळीत होतो.
साहजिकच आहे. तो परत जाण्याचा विचार करतो.
हो.
आणि इथेच कोएलो ग्रोथ माइंडसेटची पहिली पायरी मांडतात.
Santiago अपयशाला स्वतःची ओळख बनू देत नाही. तो याला एक फीडबॅक म्हणून स्वीकारतो. तो हार मानत नाही. अगदी.
तो परिस्थितीशी जुळवून घेतो.
हा.
तो एका क्रिस्टलच्या दुकानात काम करायला लागतो. हा केवळ एक नोकरीचा निर्णय नाही, तर स्वतःला पुन्हा उभं करण्याचा एक प्रयत्न आहे.
त्या क्रिस्टल दुकानदाराचं पात्र मला खूपच इंटरेस्टिंग वाटतं. तो एक चांगला माणूस आहे, पण तो बदलायला प्रचंड घाबरतो.
हो.
त्याला मक्केला जायचं आयुष्यभराचं स्वप्न पूर्ण करायचंय, पण तो ते करत नाही. का?
कारण त्याला स्वप्न पूर्ण होण्याची भीती वाटते. ही एक खूप विचित्र पण खरी मानसिक अवस्था आहे.
अच्छा.
दुकानदाराला वाटतं की जर त्याचं स्वप्न पूर्ण झालं तर त्याच्याकडे जगण्यासाठी काहीच उरणार नाही. त्या स्वप्नाच्या आशेवरच तो जगतोय. तो आपल्या कम्फर्ट झोनमध्ये इतका अडकलेला आहे
की त्यापलीकडे जाण्याची कल्पनाच त्याला सहन होत नाही.
बरोबर. तो सँटियागोच्या अगदी विरुद्ध आहे. Santiago धोका पत्करतो, तर दुकानदार सुरक्षिततेत अडकून राहतो.
आणि Santiago आपल्या नवनवीन कल्पनांनी, म्हणजे जसं की क्रिस्टलच्या ग्लासमधून चहा विकणे, त्या दुकानाचा कायापलट करतो. तो जिथे जातो तिथे सकारात्मक बदल घडवतो. हे त्याच्या पर्सनल लेजंडच्या प्रवासाचं एक वैशिष्ट्य आहे का?
नक्कीच. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाच्या मार्गावर असता, तेव्हा तुम्ही केवळ स्वतःचाच विकास करत नाही, तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या आयुष्यावरही चांगला प्रभाव टाकता. वर्षभर काम करून पैसे कमवल्यावर Santiago पुन्हा प्रवासाला निघतो.
तो थांबत नाही.
तो त्या दुकानदारासारखा तिथेच थांबून राहत नाही.
म्हणजे क्रिस्टल दुकानदाराच्या उदाहरणातून भीतीवर मात करून तो पुढे जातो. पण त्याचा पुढचा प्रवास आणखी आव्हानात्मक आहे. तो आता वाळवंटात उतरतो.
हो, एका मोठ्या काफिल्यासोबत.
आणि इथे त्याची भेट एका इंग्रज माणसाशी होते, जो किमियागाराच्या शोधात असतो. हे दोन पात्र म्हणजे ज्ञानाच्या दोन वेगवेगळ्या पद्धतींचं प्रतीक आहेत, नाही का?
अगदी अचूक पॉइंट मांडला. तो इंग्रज माणूस पुस्तकी ज्ञानाचं प्रतीक आहे. तो किमियेचं रहस्य पुस्तकांमधून, सिद्धांतांमधून शोधायचा प्रयत्न करतोय.
आणि Santiago?
Santiago अनुभवातून, निरीक्षणातून शिकतोय. तो वाळवंटाशी, ताऱ्यांशी, काफिल्याच्या गतीशी एकरूप होऊन शिकतोय. इथेच कोएलो विश्वाचा आत्मा आणि वैश्विक भाषा या संकल्पना मांडतात.
या संकल्पना थोड्या गूढ वाटतात. म्हणजे विश्वाचा आत्मा हे नेमकं काय आहे?
विश्वाचा आत्मा ही संकल्पना प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग यांच्या कलेक्टिव्ह अनकॉन्शियस म्हणजे सामूहिक अबोध मनाशी मिळती जुळती आहे.
ओके.
कोएलो असं सुचवतात की या जगातली प्रत्येक गोष्ट, माणूस, प्राणी, झाडं, अगदी दगडसुद्धा एका वैश्विक चेतनेशी जोडलेली आहे. आणि जेव्हा आपण आपल्या पर्सनल लेजंडच्या मार्गावर असतो, तेव्हा आपण या चेतनेशी जोडले जातो. मग आपल्याला निसर्गातील संकेत समजायला लागतात.
ज्याला ते वैश्विक भाषा म्हणतात.
बरोबर. म्हणजे ही काही जादू नाही, तर ती एकाग्रतेचे आणि सजगतेचे पुढचं स्वरूप आहे. इंग्रज माणूस हे पुस्तकातून वाचतोय.
तर Santiago ते प्रत्यक्ष अनुभवतोय.
अगदी.
आणि याच अनुभवाची एक मोठी परीक्षा त्याला अल्फायूम नावाच्या ओॲसिसमध्ये द्यावी लागते.
तिथे तो फातिमाच्या प्रेमात पडतो आणि त्याला वाटतं की हाच त्याचा खरा खजिना आहे. प्रेम आणि ध्येय यांच्यातला हा संघर्ष खूप खूप वास्तविक वाटतो.
हो, कारण आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटतं की प्रेम सापडल्यावर ध्येयाची गरज नाही. पण कोएलो इथे प्रेमाची एक खूप सुंदर आणि प्रगल्भ व्याख्या करतात.
फातिमा त्याला थांबवत नाही.
नाही, ती त्याला सांगते, मी वाळवंटाचा एक भाग आहे आणि मी तुझी वाट पाहीन. खरं प्रेम तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेत नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आणखी बळ देतं.
हम्म.
जे प्रेम तुम्हाला तुमच्या अस्तित्वापासून दूर नेत असेल ते खरं प्रेम असूच शकत नाही. चांगल्या प्रकारे
समजू लागतो. दोन ससाण्यांची लढाई पाहून त्याला ओएसिसवर हल्ला होणार असल्याचा दृष्टांत होतो.
हो, आणि तो धाडस करून हे सगळ्यांना सांगतो आणि त्याची भविष्यवाणी खरी ठरते.
यानंतर तो त्या ओएसिसचा नायक बनतो. आता त्याच्याकडे सगळं काही आहे, प्रेम, सन्मान, पैसा.
आणि हीच त्याच्या प्रवासातील सर्वात मोठी परीक्षा आहे.
कम्फर्ट झोनची अंतिम परीक्षा.
अगदी. सगळं काही मिळालं असताना ते सोडून पुन्हा अज्ञात प्रवासाला निघणं हे सर्वात कठीण काम आहे. आणि इथेच त्याची भेट खऱ्या किमयागाराशी होते, जो त्याला या मोहातून बाहेर पडायला मदत करतो.
किमयागार त्याला काय शिकवतो? तो त्याला सोनं बनवायला शिकवतो का?
नाही, त्याहूनही मौल्यवान गोष्ट शिकवतो, स्वतःला ओळखायला.
अच्छा.
किमयागार त्याला तीन महत्वाच्या गोष्टी सांगतो. पहिली, आपल्या हृदयाचं ऐक, कारण तुझं हृदय जिथे असेल तिथेच तुझा खजिना असेल. आणि तिसरी, वर्तमानात जग.
या साध्या वाटणाऱ्या शिकवणी खूप गहन आहेत.
आहेतच.
कथेचा परमोच्च बिंदू तेव्हा येतो जेव्हा सैनिक त्यांना पकडतात आणि किमयागार पैज लावतो की Santiago स्वतःला वाऱ्यात बदलू शकतो. हा भाग मला नेहमीच खूप प्रतिकात्मक वाटलाय.
तो आहेच प्रतिकात्मक. इथे सँटियागोला जे अशक्य वाटत होतं ते करावंच लागतं. तो निसर्गाशी संवाद साधतो, वाळवंटाशी, वाऱ्याशी, सूर्याशी आणि शेवटी विश्वाच्या आत्म्याशी.
हा संवाद म्हणजे
हा संवाद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वतःच्या आत डोकावण्याची प्रक्रिया आहे. त्याला जाणीव होते की तो विश्वाचा एक अविभाज्य भाग आहे आणि विश्वाची शक्ती त्याच्या आतच आहे.
जेव्हा त्याला हे ज्ञान मिळतं
तेव्हा तो वाऱ्यात रूपांतरित होतो.
बरोबर. हे एक रूपक आहे जे सांगतं की आत्मध्यानाने माणूस अशक्य गोष्टीही शक्य करू शकतो. या अविश्वसनीय अनुभवानंतर तो अखेर पिरॅमिडजवळ पोहोचतो. इतका प्रवास, इतकी संकटं, इतकं ज्ञान मिळवल्यानंतर. आणि तिथे त्याला काय मिळतं?
काहीच नाही.
उलट काही लुटारू त्याला मारहाण करतात आणि त्याचे पैसे हिसकावून घेतात. हा क्षण वाचताना मला वैयक्तिकरित्या खूप धक्का बसला होता. म्हणजे एवढा सगळा प्रवास व्यर्थ होता का असं क्षणभर वाटून गेलं.
आणि लेखकाला तोच धक्का वाचकाला द्यायचा आहे.
कारण इथेच कथेला अंतिम आणि सर्वात सुंदर कलाटणी मिळते.
हो.
तो लुटारू जाता जाता सँटियागोची खिल्ली उडवत त्याला सांगतो की त्यालाही एकदा असं स्वप्न पडलं होतं.
त्याला पण?
हो, स्पेनमधल्या एका पडक्या चर्चमध्ये सायकमोर झाडाच्या मुळाशी खजिना असल्याचं. पण तो म्हणतो, मी तुझ्यासारखा मूर्ख नाहीये की एका स्वप्नासाठी एवढा प्रवास करेन.
आणि तो चर्च तोच असतो जिथून सँटियागोने आपला प्रवास सुरू केला होता.
हा एक <laughs>
विलक्षण उपरोध आहे. म्हणजे खजिना तर त्याच्या घरापाशीच होता.
हो, पण आता प्रश्न हा आहे की जर खजिना तिथेच होता तर हा सगळा प्रवास निरर्थक होता का?
नाही.
आत नाही, कारण तो सोन्याचा खजिना महत्वाचा नव्हताच. खरा खजिना होता तो प्रवास.
ते अनुभव.
ते अनुभव, ते ज्ञान, फातिमावरचं प्रेम आणि स्वतःची झालेली ओळख. जर तो प्रवासाला निघालाच नसता तर त्याला त्या खजिन्याबद्दल कळलंच नसतं.
तो आयुष्यभर एक सामान्य मेंढपाळच म्हणूनच राहिला असता.
अगदी. प्रवासानेच त्याला खऱ्या अर्थाने किमयागार बनवलं, ज्याने स्वतःच्या साध्या आयुष्याचं सोन्यात रूपांतर केलं.
वाह! म्हणजे अल्केमी ही फक्त धातूंना सोन्यात बदलण्याची प्रक्रिया नाही, तर ती स्वतःला एका चांगल्या ज्ञानी व्यक्तीमध्ये बदलण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे पुस्तकाचं शीर्षक अगदी सार्थ ठरतं.
अगदी. म्हणूनच हे पुस्तक फक्त एक साहसी कथा राहत नाही. ते आपल्याला सांगतं की आपल्या प्रत्येकाचं एक Personal Legend आहे. आपल्याला फक्त ते ओळखण्याचं आणि त्याचा पाठलाग करण्याचं धाडस दाखवायला हवं.
आणि भीती, अपयश, मोह
हे प्रवासाचे भाग आहेत, शेवट नाही.
थोडक्यात सांगायचं तर The Alchemist हे शिकवतं की यश फक्त ध्येय गाठण्यात नाही, तर आपली स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस दाखवण्यात आणि आयुष्याच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवण्यात आहे. ही कथा नाहीये, ही आयुष्य जगण्याची एक फिलॉसॉफी आहे.
आणि यावरच एक विचार मनात येतो. कथा सांगते की खजिना तर सुरुवातीच्याच ठिकाणी होता. यावरून असा प्रश्न पडतो की आपल्या आयुष्यातही असा कोणता खजिना आहे का जो आपल्या अगदी जवळ आहे, पण आपण त्याला ओळखू शकत नाही आहोत? आणि तो ओळखण्यासाठी आपल्यालाही सँटियागोसारख्या एका लांबच्या प्रवासाला निघण्याची गरज आहे का, की फक्त आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.